पण मला मला जी माहिती आहे बघा, ते बोललेले आहे ते चुकीचंच आहे, त्याचं समर्थन कोण करत नाही आणि म्हणून सांगितलं की इतिहासाचं इतिहास इतिहासावर त्यांनी बोलूच नाही, आता शांत बसावं. पण मला जी त्यातली त्रोटक माहिती आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांनी केलेलं वक्तव्य हे निषेधार्हच आहे, पहिली गोष्ट. पण ते काहीतरी दीड महिन्यापूर्वीची त्यांची ती मुलाखत आहे असं ते स्वतः सांगतात. दीड महिन्यापूर्वीची असली तरी त्यांनी बोलावं असं नाही, त्यांनी अभ्यासच करून बोलला पाहिजे. आणि परवा आताचं पण त्यांची एक मी मुलाखत बघितली की आता परत माफी मागितली त्यांनी. मी बोलायचं आणि माफी मागायचं हे देखील योग्य नाही. या बाबतीमध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय लक्ष घालतील, उपमुख्यमंत्री महोदय लक्ष घालतील, त्यांना समज देतील किंवा कायदेशीररित्या काय करायचं असेल त्याचा निर्णय घेतील. नाही नाही दोन वर्षापूर्वी जरी बोलले असेल तरी ते चुकीचं आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलू नये. आणि जर त्यांना अजून कुठच्या अभ्यासकाराचा अभ्यास झालेला असेल तर तो जो कोण अभ्यासक आहे त्याचं नाव त्यांनी आमच्याकडे दिलं पाहिजे ना. म्हणजे तो खोटं काहीतरी लिहितोय असा त्याचा अर्थ आहे. त्यांनी जे म्हटलेलं आहे की या या पुस्तकातनं मी रेफरन्स घेतला, त्या त्या पुस्तकातनं रेफरन्स घेतला आणि अशा पद्धतीचा रेफरन्स जर तिथे असेल तर आपण बघितला पाहिजे.
बघितलं पाहिजे, त्यांना पटला पाहिजे ना.
नाही नाही म्हणजे घातक आहे ना ते. रेफरन्स जर अशा कुठच्या तरी पुस्तकामध्ये असेल त्या पुस्तकावर पण बंदी घातली पाहिजे.